धुळे लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आयपीएस अधिकारी अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज बाद. शनिवारी 4 मे रोजी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तथा माजी आयपीएस अधिकारी अब्दुल रहमान यांनी माध्यमांशी साधला संवाद. धुळे लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज छाननी अंती बाद झाला आहे. शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होण्याचा न्यायप्रविष्ट निर्णय पूर्ण न झाल्याने निवडणूक आयोगाने अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज बाद केला असून निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाविरोधात हायकोर्टात जाणार असल्याचे अब्दुल रहमान यांनी स्पष्ट केले आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा शुक्रवारी शेवटचा दिवस होता आणि आज शनिवारी छाननी दरम्यान वंचितचे उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज हा बाद ठरविण्यात आला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवार शोभा बच्छाव व भाजपचे उमेदवार सुभाष भामरे यांच्यामध्ये थेट लढत बघावयास मिळणार आहे.
याच्या छाननीत आमचा जो अर्ज आहे तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तो बाद केलेला आहे, रिजेक्ट केलेला आहे आणि त्याची जो रिझन दिलेलं आहे की मी सध्या पोस्टवर आहे आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट याचा जो कॉलम आहे माझ्यासाठी लागू होतो. परंतु माझं म्हणणं आहे की त्यांना मी रिटर्न सबमिशन दिलेलं आहे की मागील 4.5 वर्षापासून आम्ही काही कोणत्याही पदावर नाही. आमचा VRSचा जो मॅटर आहे तो चालू आहे, हायकोर्टात अंतिम टप्प्यात आहे. कालसुद्धा सुनावणी होता, 2 तास सुनावणी झाली. आता पुढची सुनावणी सोमवारी आहे. 10 मिनिटाच्या सुनावणीनंतर कोर्ट निर्णय देणार आहे. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट झाली, ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे तुम्ही काही पदावर आहे का? आज आम्ही कोणत्याही पदावर नाही. Am I holding any post today? No. काही सॅलरी नाही, काही गाडी नाही, काही शासकीय निवासस्थान नाही. तर ह्याचा अर्थ आहे की मी अधिकाऱ्यांनी फक्त टेक्निकल मॅटर कन्सिडर केलेला आहे, त्यांनी सर्कमस्टान्सेस कन्सिडर केलेले नाही आणि हा जो निर्णय आहे निवडणूक निर्णय अधिकारी तो चुकीचा आहे, तो इलिगल आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही हायकोर्टात जाणार आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या माझ्यावर पूर्ण विश्वास होता आणि म्हणून दुसरे काही कॅन्डिडेट दिले गेले नाही आणि वंचित बहुजन आघाडी एक प्रिन्सिपल्ड पार्टी आहे आणि काही जोडतोड हे ते करत नाही. यांचं नाही झालं तर त्यांना घ्या, त्यांचं नाही झालं तर यांना घ्या. त्यांनी आमच्यावर पूर्णपणे विश्वास दाखवली. तुमच्या झालं तर तुम्ही लढा, नाही झालं तर आम्ही दुसऱ्या माणसाला देणार नाही. ही ठाम भूमिका होती डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर. दुसरी गोष्ट जी आहे, तो रिजेक्शन जो आहे तो इलिगल आहे आणि आम्ही जे रिटर्न सबमिशन दिली, रिटर्न सबमिशन झाल्यानंतर रिसीव्ह केल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी आपले ऑर्डर पास करायचे होतात आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आपले जे ऑर्डर आहे आधीपासून ते टाईप करून ठेवले होते. तर आम्ही जो रिटर्न सबमिशन दिलेलं आहे त्याला त्यांनी कन्सिडर केलं नाही. आणि दुसरी जो आमची जो मागणी आहे की त्यांनी फक्त टेक्निकल गोष्टी कन्सिडर केल्या, त्यांनी सर्कमस्टान्सेस कन्सिडर केले नाही. तर याच्या विरुद्ध.